नेते वन उद्यानाचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते लोकार्पण रोडवरील दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी येथील वन अंतर्गत उभारलेल्या वन उद्यानाचे लोकार्पण गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला या कार्यक्रमास आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थिती होती राखी वनक्षेत्र जिल्हा नियोजन समितीने इको टुरिझम अंतर्गत एक कोटी बावन्न लाख रुपये खर्च करून पर्यटन केंद्राची उभारणी केली आहे त्या ठिकाणी वन्यजीवांचा चरित्र माहिती ग्रामीण भागातील बोलतेदारी स्थानिक प्रजातीची झाडे साहसी खेळ ध्यास मंडप निरीक्षण मनोरे प्रजनमापन केंद्र यासह पर्यावरणविषयक उपक्रमासाठी खुले सभागृह आहे वन उद्यानामुळे कुडल संगम दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी पर्यटन केंद्र विकसित होईल उप वनरक्षक दहरशील पाटील विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार सहायक जिल्हा नियोजन अधिकारी पुंडली घोडसे सहाय्यक वनरक्षक बाबा गोरख हक्के वनपरीक्षक क्षेत्र अधिकारी डी पी खलाणे

या पंचकृष्ठेतून आलेले सर्व सरपंच ग्रामपंचायत सदस्य कार्यकर्ते राष्ट्रीय महामार्ग होऊन थोडे दिवस झाले योगान मी नांदणीला यात्रेच्या निमित्तानं आलो होतो आणि इथला तलाव पाहिला नागमादेवीचं मंदिर पाहिलं ग्रामदैवत आहे ते आणि बाजूला सभागृह आणि वन विभागाची छोटीशी जागा दिसली आणि त्यावेळेस राधाकृष्ण पाटील आपल्या या जिल्ह्याचे पालकमंत्री होते त्यांना विनंती केली की आम्हाला इथं सुशोभीकरण करणं आणि या गावात मोठ्या प्रमाणात रोजगार वाढवणं त्याची सुरुवात आम्हाला ह्या निमित्तानं होती आणि या दोन एकर फॉरेस्टमध्ये जर ही जमीन अशीच राहिली असती तर मला असं वाटतं की अतिक्रमण झालं असतं काटेरी झाडं वाढली असते सरपटणारे प्राणी वाढले असते परंतु आता ह्या परिस्थितीवरती मात करण्यासाठी माननीय विखे पाटील साहेबांना सांगितलं त्यांनी सर्व माहिती धैर्यशील पाटलांच्या मार्फत घेतली जिल्हा प्रशासनाने सादर केली आणि त्यावेळेस एक तीन कोटीचा निधी आपल्याला मान्यता दिलेली होती त्यातला पहिला टप्पा हा एक कोटी बारा लाख रुपयाचा मिळालेला आहे आणि त्याचं लोकार्पण सोहळा आज आपण करतोय मी जास्त बोलणार नाही कारण उद्या माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी येत आहेत आणि त्याची नियोजनाची सर्व तयारी दादांच्या जबाबदारी आहे सगळं नियोजन करायचं आहे दादांनी सर्व पाहिलेलं आहे आणि त्याच्यावर मी आश्य करत नाही पण एकच कर विनंती करणार आहे की पालकमंत्री म्हणून या तालुक्याचे अकरा तालुक्यामध्ये थोडंसं मागासलेला तालुका आहे दोन नद्या जरी असतील तर आर्थिक परिस्थिती सर्वसाधारण आहे शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा आमचा तालुका हा खूप माग असलेला आहे म्हणजे आज सुद्धा निरक्षराचं प्रमाण मोठं आहे आणि या ठिकाणी रोजगाराच्या काहीतरी उपलब्ध साधन व्हाल म्हणून आपण इथे हे केलेलं आहे आपण जरा विशेष लक्ष देण्याची गरज आहे आता वडवळाला सुद्धा सीएसआरच्या माध्यमातून आपण ब्रिजकम बंधारा माननीय गडकरी साहेबांच्या कृपेने केलेलं आहे त्याचही काम सुरू झालेलं आहे त्याच्या तिथं सुद्धा आपण असाच एक स्पॉट डेव्हलप करतोय एक घाटाचं काम करतोय आणि मला असं वाटतं की असं करत करत आता याच्यानंतर होडगीला सुद्धा तिथं सुद्धा तलाव आहे साईबाबाचं मंदिर आहे आणि पाटबांधारी खात्याची जमीन आहे तिथं सुद्धा दहा कोटी रुपयाचा आपल्याला निधी मान्यता दिलेली आहे त्यातला पहिला टप्पा आपल्याला साडेतीन कोटीचा मिळालेला आहे त्याचा निविदा वगैरे झालेला आहे त्याचं सुद्धा भूमिपूजन दादाचे असते आता थोड्या वेळात आपण हा कार्यक्रम झाला की मी या निमित्तानं सर्व सरपंच आणि अनेक ग्रामपंचायत सदस्य मला समोर दिसत आहेत मी आपल्याला विनंती करतो थोडस हा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही जर गेल्यानंतर आपण जर बारकाईनं पहा आणि आपलं गाव डोळ्यासमोर आण आणि आपल्याला काय करू वाटतंय का जरा विचार करा आपला विचार सरपंच म्हणून आम्हाला जे गावकऱ्यांनी निवडून दिलेला आहे काहीतरी अशा म्हणून मी दिले तुमच्यातून काही काहीतरी काम व्हावं चांगलं म्हणून दिलेलं आहे आणि माझी विनंती आहे प्रत्येक गावात निसर्गाने काही वैशिष्ट्य दिले आहे आणि ह्या वैशिष्ट्याचं आपण कुठेतरी त्याच जतन केलं पाहिजे ते नावारूपाला आणलं पाहिजे आणि जास्तीत जास्त हे करत असताना आपल्याला रोजगार सुद्धा जास्तीत जास्त निर्माण करायचा आपली एमआयशी जरी बंद झाली असेल बंद राजकारणामुळे बंद जरी करण्याचा प्रयत्न झाला असेल मला असं वाटतं की वेगळा मार्गापण अवलंबला पाहिजे परंतु न रडता आपल्या प्रत्येक सरपंचाला माझी विनंती आहे की असं आपल्या गावात काय करता येते का अभ्यास करा आणि त्यासाठी प्रस्ताव देऊ आदरणीय दादा तुमच्यासाठी कटिबद्ध आहेत त्यांनी आता जो जा, आता जाता जा, धैरशिंग दा, पाटलाला अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत मी माग्याच्या अगोदर त्यांनी सांगितलेलं आहे त्याच्यावर मला असं वाटतं की माझ्यापेक्षा दादा विस्तरानं तुम्हाला सांगतील पण आपण सुद्धा अशा प्रकारचं काम करावं अशी विनंती करतो दादा त्यांच्या छोट्याशा विनंतीला मान देऊन लागले त्याबद्दल मी तालुक्याच्या वतीनं आपल्या मनापासून आभार धन्यवाद विशेष करून धैरशिंग पाटलांनी मन लावून जे काम केलेलं आहे खूप मन लावून काम केलेलं आहे त्यांच्या आणि त्यांच्या टीमचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो सरपंचाला विनंती करतो गावातले गट ते बाजूला ठेवा गावातले विषय बाजूला ठेवा पण हे क्षेत्र अजून आपल्याला खरी क्षेत्र डेव्हलप करायचे ते क्षेत्र जसं आतापर्यंत आपण सहकार्य केलंय कोणी कामात सुद्धा कोणताही मनामध्ये भेदभाव न ठेवता पण परंतु किंतु न ठेवता सर्व सरपंचांनी किंबहुना ह्या सरपंचा बंड सरपंच आणि त्यांचं सर्व सदस्य खूप सहकार्य केलं पाहिजे आपलं गाव हा तालुक्यामध्ये नावारूपाला कसं येईल जिल्ह्यात नावारूपाला कसं येईल ह्याच्यासाठी आपण माहीत नको कसं गाव आणि तालुक्या ज्यावेळेस गाव होतील त्यावेळेस तालुका सुद्धा अग्रेसर होणार आहे आणि त्यासाठी सुद्धा इथल्या सरपंच आणि त्यांच्या टीमचा सुद्धा मनापासून आभार आपल्याला शुभेच्छा धन्यवाद